राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नागरिकांना दिलासा, गॅस सिलेंडर पेट्रोल दरात कपात. उद्या काँग्रेसच्या प्रचाराचा श्रीगणेशा. महायुतीतील घटक पक्षात रस्सीखेच सुरू, शिवसेनेची चर्चेस टाळाटाळ. जिल्ह्यात मुसळधार पाऊस, 616 मिलीमीटर पावसाची नोंद. नायगाव कंधार भागात अनेक गावाचा संपर्क तुटला. आता बातमीपत्र विस्ताराने. महागाईने वैतागलेल्या जनतेला सरकारने थोडा दिलासा दिला आहे, कारण विनाअनुदानित सिलेंडर 19 रुपये तर पेट्रोल दरात 1 रुपये 82 पैशाची कपात करण्यात आली आहे. मात्र डिझेल दरात 50 पैशाची वाढ झाली आहे. नवे दर मध्यरात्रीपासून लागू होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचे 100 दिवस येत्या काही दिवसातच पूर्ण होत आहेत. मात्र त्यापूर्वी देशवासियांना दिलासा मिळाला आहे. यापूर्वी 14 ऑगस्टलाही पेट्रोल स्वस्त झालं होतं. त्यावेळी दिल्लीत पेट्रोलचे दर 2 रुपये 18 पैशांनी तर अन्य शहरात 1 रुपये 79 पैसे ते 2 रुपये 38 पैशांनी स्वस्त झाले होते. त्यानंतर आज पुन्हा एकदा पेट्रोल दरात कपात करण्यात आली आहे. याशिवाय विनाअनुदानित सिलेंडर 19 रुपयांनी स्वस्त झाला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला येत्या 1 सप्टेंबर रोजी मुंबईत शुभारंभ होईल. काँग्रेसच्या प्रचार समितीने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. काँग्रेसचे प्रमुख नेते 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता हुतात्मा चौकात शहीदांना अभिवादन करतील. त्यानंतर प्रचार ज्योत प्रज्वलित केली जाईल व ही ज्योत आझाद मैदानात आणून महाज्योत पेटवली जाईल. या महाज्योतीतून राज्यातील काँग्रेसच्या संघटनात्मक 54 जिल्ह्यासाठी 54 ज्योती प्रज्वलित केल्या जाणार असून या संबंधित जिल्ह्यामध्ये नेऊन तेथेही प्रचार मोहिमेला सुरुवात केली जाईल. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आमदार माणिकराव ठाकरे, जाहीरनामा समितीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, समन्वय समितीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, प्रचार समितीचे अध्यक्ष व उद्योगमंत्री नारायण राणे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक आदी काँग्रेस नेते उपस्थित राहणार आहेत.
4 दिवसांपासून नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यात आणि राज्यात पावसाने मुसळधार हजेरी लावली आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्रात मागील महिन्यातच जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने त्या भागातील पाणीसाठे भरले होते. या आठवड्यात मराठवाड्यात देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली असल्याने मराठवाड्यातील धरणाच्या पाणीसाठ्यात देखील वेगाने वाढ होत असल्याची माहिती आहे. मध्यरात्रीपासून संपूर्ण जिल्ह्यात रात्री मुसळधार पाऊस बरसला. काल दुपारनंतर जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस बरसला. त्यामुळे जिल्ह्यातील ओढे नाले वाहू लागले. नायगाव कंधार भागात होत असलेल्या मुसळधार पावसाने मांजरम, कुंटूर, सुजलेगाव, पळसगाव आदी गावांचा संपर्क तुटल्याची देखील बातमी आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महायुतीतील घटक पक्षांनी शिवसेना भाजपाकडे अव्वाच्या सव्वा जागाची मागणी केली असली तरी त्यांना फार जागा वाढवून देण्याची शिवसेनेची तयारी नाही. या पक्षाची 8 ते 10 जागांवर बोळवण होणार असल्याचे समजते. दुसरीकडे निम्म्या निम्म्या जागा लढविण्याबाबत भाजपा ठाम असल्याने या मुद्द्यावर शिवसेना सविस्तर चर्चा करण्याचे टाळत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. गणेश उत्सवानिमित्त शिवसेनेचे नेते आपापले मतदारसंघ आणि जिल्ह्यात व्यस्त असल्याने ही चर्चा 5 दिवसाच्या गणेश विसर्जनानंतर होईल अशी माहिती नेत्याने दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने किमान 16 ते 20 जागा मागितल्या आहेत. मात्र त्यांच्यासाठी शिरोळा, राधानगरी, शिराळासारख्या 4च जागा सोडण्याच्या मनस्थितीत शिवसेना असल्याचे समजते. राष्ट्रीय समाज पक्षानेही 6 जागा मागितल्या आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नव्या रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक झळकले, मुहूर्त मात्र लागेना. साठे जयंतीची आज सांगता. नालागुट्टा चाळच्या गणेश मंडळावर ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. आज असणारी काही वाढदिवस: नरेंद्र सक्सेना, दिलीप सिंग सोडी, भूषण सोनसळे, स्वराज टाक, प्रज्वल कांडलकर, अनुजा शर्मा, आनंदराव नेर्लीकर, सुशील कुमार जाधव या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. नागरिकांना दिलासा, गॅस सिलेंडर पेट्रोल दरात कपात. उद्या काँग्रेसच्या प्रचाराचा श्रीगणेशा. महायुतीतील घटक पक्षात रस्सीखेच सुरू, शिवसेनेची चर्चेस टाळाटाळ. जिल्ह्यात मुसळधार पाऊस, 616 मिलीमीटर पावसाची नोंद. नायगाव कंधार भागात अनेक गावाचा संपर्क तुटला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.